वंदे मातरम. Nirbhay Maharashtra party एका ऊसाच्या गुऱ्हाळात आलेली. आता मला तुम्हाला हे सांगायचं आहे, या देशातच नव्हे तर जगभरात तुम्ही कोणती वस्तू घ्या, द्या, खरेदी करा, विक्री करा, वस्तू तुमच्या समोर विकली जाते आणि तुम्हाला समोर पैसे मिळतात. पण एक वस्तू अशी आहे या देशामध्ये, या राज्यामध्ये, शेतकरी जेव्हा विकतो त्यावेळेला ती त्याच्या समोर ती वस्तू निघून जाते, पण ती त्याच्या समोर विकली जात नाही, त्याचं माप वजन माप केलं जात नाही आणि त्याची बेमालूमपणे लूट होते. आता माझ्या समोर आहे ना पाणी आहे, पाणी 10 रुपयाचा अर्धा लिटर. ज्या ऊसामधनं रस काढला तर हा एक ग्लास जर ऊसाचा रस पाहिजे असेल तर 20 रुपये द्यावे लागतात. इकडं प्यायचा आणि इकडं 20 रुपये द्यायचे. पण जो शेतकरी या ऊसाचं उत्पादन करतो, 11 महिने, 12 महिने, प्रसंगी 13 महिने वाट पाहतो या प्रोडक्टची, आणि त्याच्या डोळ्यासमोर वेगवेगळ्या साखर कारखान्याचे मुकादम येतात, स्लिप बॉय येतात, वाटेल तशी दादागिरी करतात, गुंडागिर्दी करतात, शेतकऱ्याला सरेआम दिवसा ढवळ्या लुटतात. त्याची ती कटाई, छटाई, ती भराई, ते वाहतूक करणं, हे सगळं सगळं त्याच्या डोळ्याआड चाललेलं असतं. वजन काटे नाही. अहो, आज दोन उदाहरणं आहेत माझ्या समोर की शेतकऱ्याला तुम्हीच काढलेल्या जजमेंटनुसार 48 टन त्याच्या वावरात ऊस होता आणि त्याचा ऊस ज्या वेळेला कारखान्यावर गेला, कर्मवीर, नाव काय? कर्मवीर शंकरराव काळे सरकारी सहकारी साखर कारखाना, कोळपेवाडी, ऊस तोडीच्या टोळीचा मुकादम विनोद पाटील. काय नाव? विनोद पाटील. हाच मोठा विनोद आहे. आणि स्लिप बॉय जाधव यांची इतकी दादागिरी आणि यांची इतकी मुजोरी आणि यांची इतकी गुंडागर्दी आहे. तर बीडचं मस्साजोग ज्या वेळेला झालं त्यावेळेला या मुकादमांचे सुद्धा कारनामे बीडच्या जिल्ह्याला कसे कसे पिडतात, त्या टोळ्यांचे मुकादम कसे त्या ऊसतोडी कामगारांना, शेतकऱ्यांना कसं त्या चरकात पिळतात. हा ऊस जसा चरकात पिळला जातो, त्या कारखान्याच्या चरकात जसा पिळला जातो, तसा शेतकरी या कारखानदारांकडनं, त्यांच्या मुकादमांकडनं, त्यांच्या स्लिप बॉयकडनं मोठ्या प्रमाणावर लुटला जातोय. आज निफाडच्या शेतकऱ्यांना या शंकरराव काळे कारखान्याशिवाय पर्याय नाही, आजूबाजूच्या कारखान्यांशिवाय पर्याय नाही. याचा गैरफायदा हा मुकादम विनोद पाटील आणि हा स्लिप बॉय जाधव इतके मोठ्या प्रमाणावर घेताय की 48 टनाचा ऊस पावती पाठवतो फक्त 25 टनाची. तुमच्या बापाची ठेव आहे का? 13-13 महिने लेकरा बाळांसारखा सांभाळावा लागतो, रात्री अपरात्री पाळ्या द्यावा लागता, पाण्याच्या बाऱ्या द्याव्या लागता, वावरामध्ये बिबट्या निघतो, ती रिस्क आम्हीच घ्यायची. मोटर चालू करताना काही शेतकरी जळून ढगात गेले, याच्या तरी लाजा बाळका. हरामखोरांना तुम्ही शेतकऱ्याचे पोरं हे अशी छाती ताणून सांगताना तुम्हाला लाजा नाही वाटत? शंकरराव काळेंच्या नावाने असलेला तो कारखाना लूट करतो या भामट्यांच्या माध्यमातनं, याची आम्हाला अरे याची आम्हाला अरे विनोद पाटील, मला तुझी विनोद पाटील, आम्हाला तुझी आणि या ऊस उत्पादक शेतकऱ्याला लुटणारे, वर्षानुवर्ष लुटणारे हे हरामखोर लोक, याच्यामुळे ऊसाचं उत्पादन क्षेत्र कमी होऊन गेलं, तुमच्यामुळे कमी होऊन गेलं.
लाज वाटते. लाज वाटते. लाज वाटते.
आज त्या ऊसातनं निर्माण होणारी साखर, अहो इथं पहिल्यांदा रस सुरू होतो तर 20 रुपये ग्लास आहे. 50 ग्रॅम साखर ज्या वेळेला मोजून देतो ना, एक दाणा इकडचा तिकडं होत नाही. 48 टनाची तुमची 25 टन करताना तुमची फाटत कशी नाही रे हरामखोरांनो? तुमचे पोरं सुद्धा वाकडे तिकडे तयार होतील, तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही सुद्धा वाकडे तिकडे होऊन तडफडून तडफडून मारा. ऊसाचं चिपाट जसं ऊस काढलं ना, जाळून भस्मसात होऊन जाताना तसे तुम्ही भस्मसात व्हाल. ही सगळी तुमची चोरी, दंडेली, मुजोरी, हरामखोरी, लूट याचा पर्दाफाश करण्यासाठी निफाड तालुक्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बांधा बांधांवर निर्भय महाराष्ट्र पार्टी येते. सगळ्या शेतकऱ्यांनी पुढे या, घाबरू नका या हरामखोरांना.